नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 2220 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढील बाजार समिती नंदुरबार. आवक आहे 360 क्विंटल. किमान दर 1250 रुपये, कमाल दर 1350 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती पाथर्डी. आवक आहे 402 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 3000 क्विंटल. किमान दर 900 रुपये, कमाल दर 1730 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर. आवक आहे 1530 क्विंटल. किमान दर 650 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 921 रुपये. पुढील बाजार समिती जामखेड. आवक आहे 2210 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये.